तर Nashik मधली परिस्थिती आता नियंत्रणात आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. समस्त सकल हिंदू समाजाच्या बंद दरम्यान Nashik च्या काही भागात तणावाची स्थिती निर्माण झाली होती. Panchvati, Bhadrakali आणि Dudh Bazar इथं तणाव निर्माण झाला होता. काही तरुणांनी रॅलीमुळे दुकानं बंद करण्याचा आग्रह केला आणि तणाव वाढला. Panchvati, Bhadrakali आणि Dudh Bazar परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तयार करण्यात आला असून आता शांतता असल्याचं पोलिसांनी सांगितलं. त्याचबरोबर अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन देखील पोलिसांनी नागरिकांना केलं.
देशामध्ये गेल्या आठवड्यामध्ये राजकीय अस्थिरता निर्माण झाली आणि त्या काळामध्ये त्यावेळेस विशेष करून हिंदूंना टार्गेट करून महिलांवर जो अत्याचार झाला, मुलींवर जो अत्याचार झाला, म्हणजे तो शब्दात न सांगण्यासारखा आहे. आणि त्याच्या निषेधार्थ सर्व सकल हिंदू समाजाने, सर्व संघटनांनी आज बंद पाळलेला होता. आणि म्हणून Nashik मध्ये काही बोलाचाली त्या ठिकाणी झाली आणि मग नंतर दगडफेकीसारखे प्रकार, किरकोळ प्रकार त्या ठिकाणी झालेले आहेत. मी पोलीस कमिशनर आहेत त्यांच्याशी मी त्या ठिकाणी संपर्कात होतो, जिल्हाधिकारी त्यांच्याशी संपर्कात होतो, पण आता परिस्थिती निवळलेली आहे. पण या निमित्ताने मी सर्वांना विनंती करणार आहे की आपण सर्वांनी जातीय सलोखा ठेवला पाहिजे, शांतता ठेवली पाहिजे.
तर तिकडे जळगावमधल्या सकल हिंदू समाजाच्या बंदला Nashik मधली परिस्थिती आता नियंत्रणात आल्याचं पाहायला मिळतंय. Nashik मधले
zee 24 taas.